नमस्कार, आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण मंडळाचा एक मोठा निर्णय आहे, पण विद्यार्थ्यांच्यासाठी चिंतेची बाब तर आहेच. maharashtra राज्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल होत आहे, ज्याचा परिणाम लाखो विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवरती होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 या अंतिम टप्प्यात असताना शालेय शिक्षण विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि त्याप्रमाणे पहिली ते नववीपर्यंतच्या सर्व वर्गांच्या परीक्षा एकाच वेळी घेण्यात येणार आहेत. या निर्णयामुळे राज्यातील शाळा, शिक्षक आणि विद्यार्थी त्याचबरोबर पालक यांच्यात विशेष गतिविधी सुरू झाली आहे. तेव्हा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि latestupdate तुम्हाला सर्वात आधी मिळतील. यापूर्वी पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा टप्प्याटप्प्याने घेतल्या जात असत. प्रत्येक शाळा आपल्या सोयीनुसार विभिन्न वर्गाच्या परीक्षा विभिन्न कालावधीमध्ये आयोजित करत असे. साधारणपणे एप्रिल महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या परीक्षा संपवल्या जात होत्या. त्यानंतर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी मिळत असे. शिवाय महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये उन्हाचा तडाखा किती आहे किंवा पारा किती वर चढलेला आहे याच्यावरती परीक्षा लवकरात लवकर घेऊन विद्यार्थ्यांना सुट्ट्या दिल्या जायच्या. आणि मुळात उद्देशही हाच असायचा, कारण तापमानाची झालेली वाढ हेही याचं एक कारण असायचं. पण एक्झॅक्टली तेच असं नाही. पण या शैक्षणिक वर्षामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे की राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेकडून या संदर्भामध्ये नवीन आदेश जाहीर करण्यात आलेला आहे. या आदेशानुसार वार्षिक परीक्षा पहिलीपासून ते नववीपर्यंत एकाच वेळी, मग ती 5 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 या कालावधीत घेण्यात येणार आहे. हा निर्णय राज्यातील सर्व शाळांना लागू होणार आहे. आता नवीन वेळापत्रकाचे महत्त्व काय? तर या नवीन परीक्षा वेळापत्रकाचे अनेक महत्त्वपूर्ण पैलू आहेत. यामध्ये पहिला आहे एक समान मूल्यांकन. एकाच वेळी सर्व विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेतल्यामुळे मूल्यांकन पद्धती एक समानता येईल. त्यामुळे राज्यभरातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे तुलनात्मक मूल्यांकन करणे शक्य आहे. दुसरी गोष्ट, शैक्षणिक गुणवत्ता सुधारणा. एकाच वेळेच्या परीक्षा पद्धतीमुळे विद्यार्थ्यांची तयारी, शिक्षकांचे अध्ययन आणि शाळांचे प्रशासन यामध्ये सुसूत्रता येईल, ज्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल. पारदर्शकता. परीक्षा प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. विशेषतः 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जतन करून ठेवाव्या लागणार आहेत आणि त्याची डाएट किंवा शिक्षण अधिकाऱ्यांकडून कधीही पडताळणी होऊ शकते.
चौथी गोष्ट, नवीन शैक्षणिक धोरणाची तयारी. या नवीन परीक्षा पद्धतीमधून राज्य सरकार येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणाची म्हणजे NEPची अंमलबजावणी करण्याची तयारी आहे. परीक्षा वेळापत्रकाचे विस्तृत स्वरूप काय असणार आहे? तर नवीन परीक्षा वेळापत्रकानुसार राज्यातील सर्व शाळांमधील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा 5 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 या दरम्यान घेतल्या जाणार आहेत. या परीक्षांचे आयोजन प्रत्येक शाळेमध्ये एकाच वेळी केले जाईल. तर हे जे काही विद्यार्थी आहेत ते शैक्षणिक प्रगतीचे मूल्यांकन करण्याचे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सध्या 2024-25 हे शैक्षणिक वर्ष अंतिम टप्प्यामध्ये असून बहुतांश शाळांमध्ये पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पूर्वतयारी सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा घेतली जात असून त्याद्वारे त्यांचे शैक्षणिक प्रगतीचे प्राथमिक मूल्यांकन केले जात आहे. परीक्षा झाल्यानंतर 1 मे 2025 रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. हा निकाल वेळेवरती जाहीर करण्यासाठी मुख्याध्यापकांना विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. हो, कारण या ठिकाणी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जर पटसंख्या जास्त असेल, आणखीन विद्यार्थ्यांची संख्या पण जास्त असेल, तर याचा ताण मुख्याध्यापक आणि पर्यायाने शिक्षकांच्या वरती सुद्धा येणार आहे. कारण एकाच वेळी सर्व वर्गांच्या परीक्षा झाल्यामुळे उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन आणि निकालाची तयारी याला त्या मानाने कमीच वेळ मिळणार आहे. आता उत्तरपत्रिकांचे जतन आणि त्याची पडताळणी. या नवीन परीक्षा पद्धतीमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल असाही आहे की इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका शाळांना जतन करून ठेवाव्या लागणार आहेत. या उत्तरपत्रिकांची डाएट म्हणजे जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था किंवा शिक्षण अधिकाऱ्यांकडून कधीही पडताळणी केली जाऊ शकते. त्यामुळं मूल्यांकन प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी वाढणार आहे. उत्तरपत्रिकांच्या जतनाची ही प्रक्रिया शिक्षकांना आणि शाळांना अधिक जबाबदार बनवेल. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मूल्यांकन अधिक योग्य आणि न्याय पद्धतीने होईल. शिवाय त्याद्वारे शैक्षणिक गुणवत्ता आणि नियंत्रण हे दोन्ही पण शक्य होणार आहे. शाळा आणि शिक्षकांसमोरील आव्हान. आता ह्या सगळ्या गोष्टी जरी शासनाला किंवा आपल्या शिक्षण मंडळाला जरी सोप्या वाटत असल्या किंवा पारदर्शक गुणवत्ता वाढवणं या दृष्टीनं जरी असल्या तरीसुद्धा शाळेसमोर आणि शिक्षकांसमोर एक खूप मोठं आव्हान आहे. तर यामध्ये आपण बघू शकतो की नवीन परीक्षा पद्धतीमुळे शाळा आणि शिक्षकांसमोर आव्हानं नेमकी कोणती आहेत? तर पहिलं आहे ते म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. एकाच वेळी सर्व वर्गांच्या परीक्षा घेणं आणि त्याचं मूल्यांकन करणं हे शाळेसाठी आणि शिक्षकांसाठी एक मोठं आव्हान असेल. विशेषतः निकाल तयार करण्यासाठी अत्यंत कमी वेळ उपलब्ध असेल. दुसरं, मनुष्यबळ व्यवस्थापन. एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणावरती परीक्षा घेण्यासाठी आणि त्याचं मूल्यांकन करण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ व्यवस्थापित करणं हे शाळेसाठी खूप मोठं आव्हान असणार आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे भौतिक सुविधा. अनेक शाळांमध्ये एकाच वेळी सर्व वर्गांची परीक्षा घेण्यासाठी पुरेशा वर्गखोल्या आणि इतर भौतिक सुविधा उपलब्ध नसतील, त्यामुळं परीक्षा वेळापत्रकात योग्य ते नियोजन करावे लागणार आहे. आणि ही सगळी तारेवरची कसरत असणार आहे, कारण वर्गखोल्या आणि बैठक व्यवस्था, त्याचबरोबर शिक्षकांची असणारी कमतरता हे देखील एक खूप मोठं आव्हान आहे. कारण योग्य वेळी शिक्षक नेमणूक न झाल्यामुळं सुद्धा बऱ्याच ठिकाणी सुपरविजन असेल म्हणा किंवा पेपर चेकिंग असेल म्हणा, याच्यासाठी मनुष्यबळ हे कमीच असणार आहे. आता विद्यार्थी आणि पालकांसाठीच्या नेमक्या काय सूचना आहेत किंवा त्यांच्यासाठी काय आहे, तर वेळेचं नियोजन. विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या तयारीसाठी वेळेचे योग्य नियोजन करावे. एप्रिल महिन्यामध्ये सलग परीक्षा असल्यामुळे अभ्यासाचे वेळापत्रक आत्ताच करून ठेवा. दुसरं ते म्हणजे सर्व परीक्षांवरती लक्ष. या परीक्षा वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांना सर्व विषयांची एकाच वेळी तयारी करावी लागणार आहे, त्यामुळे सर्व विषयांवरती समान लक्ष देणं आवश्यक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे उन्हाळी सुट्टींचे नियोजन. परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत चालणार असल्यामुळं उन्हाळी सुट्टीचं जे काही नियोजन आहे त्यानुसार करावं लागणार आहे. त्यामुळे कुटुंबाचे प्रवास आणि इतर कार्यक्रम हे मे महिन्यापासूनच नियोजित करावे लागणार आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे नियमित अभ्यास. परीक्षेची अंतिम क्षणी अभ्यासावर ताण येऊ नये यासाठी नियमित अभ्यास करावा. दररोज काही तास अभ्यासासाठी राखून ठेवावे. आता यामुळे नवीन शैक्षणिक धोरणाची दिशा कशा पद्धतीने निश्चित होणार आहे? या नवीन परीक्षा पद्धतीमधून राज्य सरकार येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणाची म्हणजे NEPची अंमलबजावणी करण्याची तयारी करत आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये परीक्षा पद्धतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहेत. विद्यार्थ्यांचं सर्वांगीण मूल्यांकन, कौशल्य आधारित शिक्षण आणि सातत्यपूर्ण मूल्यांकन यावरती भर दिला जाणार आहे. त्या दृष्टीनं पहिली ते नववीच्या परीक्षा एकाच वेळी घेण्याचा निर्णय हा नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीकडे टाकलेलं एक पाऊल मानलं जाऊ शकतं. राज्य सरकारचा हा प्रयत्न शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वपूर्ण आहे. maharashtra राज्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारा हा बदल निश्चितच महत्त्वपूर्ण आहे. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा एकाच वेळी घेण्याचा हा निर्णय शैक्षणिक सुधारणांच्या दृष्टीने टाकलेलं एक नवीन पाऊल आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक समानता, पारदर्शकता आणि गुणवत्ता वाढीस मदत होणार आहे. शाळा, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी या बदलांचा सकारात्मक स्वीकार करून त्यानुसार आपली तयारी केल्यास ही नवीन पद्धत यशस्वी होईल. या नवीन परीक्षा पद्धतीचा लाभ राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना होईल आणि पर्यायानं महाराष्ट्राच्या गुणवत्तेत म्हणजे शैक्षणिक गुणवत्तेत सुद्धा वाढ होईल, यात काही शंकाच नाही. धन्यवाद.